गर्दी, अभूतपूर्व गर्दी सध्या पाहायला मिळते आहे. कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील हे कुठल्याही समाजासाठी म्हणजे कुठल्याही समाजाला दुखवण्याचं काम करत नाहीत, तर प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चालण्याचं काम संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील करतात. आणि म्हणूनच सर्व नांदेडकर दादांच्या सोबत आहेत. आणि हेच दृश्य आपण सध्या पाहतोय, नांदेड जिल्ह्यातली आहेत, नांदेडकर सज्ज झाले आहेत दादांच्या स्वागतासाठी. अभूतपूर्व, अत्यंत प्रचंड आणि मनाला हेवा वाटेल अशी एवढी गर्दी आपल्याला कधीच पाहायला मिळाली नसेल. आणि तुम्ही जर सर्व जर पाहताय की नांदेडची प्रचंड गर्दी आहे. आता कुठे जायचं आहे आणि कसा आहे आपला प्रवास?
आपला इथून आता आपण डॉक्टर लाईनला आहोत. इथून जवळपास 1 किलोमीटर समोर आपल्याला छत्रपती Shivaji maharaj च्या पुतळ्यापाशी आपल्याला आपली रॅली संपन्न होणार आहे. आता इथून पुढे अजून प्रचंड गर्दी, आपल्याला इथून जाण्याला कमीत कमी 1 ते 2 तास लागतील, कारण समोर एक SP office.
सध्या आपण doctor line एरियामध्ये आहोत आणि याच्यानंतर आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि लगेच पुढं SP office असणार आहे. त्याच्यानंतर वज्रबाद चौक आणि त्याच्यानंतर अश्वारूढ पुतळा छत्रपती Raje यांच्या तिथं Manoj दादा Jarange पाटील आपल्या सर्व मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत.
बरं, किती गर्दी असेल बरं, तुम्हाला काय वाटतं नांदेडकरांना?
कमीत कमी नांदेडवासी टोटल मराठा बांधव 8 ते 10 लाख या संख्येने मराठा बांधव आज Manoj दादाच्या रॅलीमध्ये, संवाद रॅलीमध्ये, शांतता रॅलीमध्ये आज जमलेले आहेत.
कसा या ठिकाणी नियोजन करण्यात आलं? आणि या ठिकाणी जर बघितलं अनेक जण काळे टी शर्ट घातलेले पाहायला मिळत आहेत. अर्थात म्हणजे स्वयंसेवकांची संख्या किती आहे?
मी उदय पाटील भिसे आपलं धन्यवाद करतो. आपल्या मार्फत आपलं टोटल मराठा बांधवांपर्यंत आपला मेसेज पोहोचत आहे. तसेच आम्ही सर्व ब्लॅक टी शर्टमध्ये जे स्वयंसेवक आलेले आहेत हे स्वखर्चाने स्वतः वन साइड आणि एका बांधवांच्या मार्फत किंवा कोणाच्याही मार्फत निधी न घेता स्वतः आम्ही सर्व खर्चाने हे टी शर्ट घेऊन आम्ही Manoj दादा पाटील यांना स्वयंसेवक म्हणून आम्ही त्यांच्या सोबत जुटलेलो आहोत. तसेच जो काही हा मराठा समाजाने जो खर्च केलेला आहे हा कुठलाही वैयक्तिक किंवा कुठल्या कुणाच्या अकाउंट मार्फत वगैरे पैसे न घेता ज्याची त्याची स्वतः जिम्मेदारी प्रत्येक मराठा बांधवांनी घेतलेली आहे. जसे की पताके असतील, होल्डिंग असतील, स्टिकर असतील, कोणते पॉम्पलेट असतील, जे काही असेल ते स्वतः मराठा बांधवांनी स्वखर्चाने स्वतःच्या खिशातून हा लढा उभा करण्यासाठी खिशातून खर्च केलेला आहे.
वाटलं होतं का पहिल्यांदा की एवढा जनसमुदाय येईल म्हणून?
100% दादा, कारण या Manoj दादा पाटील यांच्यावरचा हा अप्रतिम प्रेम, तसेच मराठा बांधवांना बालेकिल्ला हा नांदेड जिल्हा तर आहेच, तसेच मराठा बांधवांचं संपूर्ण योगदान आणि दादाचं जिव्हाळा बघून सकल मराठा बांधव हा भावूक झालेलाच आहे.
सध्या आपण डॉक्टर लाईन येथे आहोत. डॉक्टर लाईन असोसिएशन कदम शीलाताई कदम यांच्या बिल्डिंगवरून पुष्पवर्षाव होत आहे Manoj दादा यांच्या रॅलीवर. तरी सर्व मराठा बांधव आपल्या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
बरं, मराठा बांधव सहभागी झालेले आहेत, मुस्लिम बांधवही मोठा पुष्पवृष्टी करताना पाहायला मिळतात, तर काय सांगाल?
तसेच दादा मुस्लिमच नाही, 18 पगड जाती धर्मातील सर्व मुस्लिम बांधव असतील, तुम्ही जे सांगतायत टोटल जाती धर्माचे लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. कमीत कमी मुस्लिम बांधवाचे 4 ते 5 सत्कार झालेले आहेत आणि बौद्ध धर्माचे जे काही बांधव असतील त्यांच्या मार्फत सुद्धा 4 ते 5 सत्कार दादाचा भव्य सत्कार केलेला आहे.
आता किती किलोमीटर राहिले जवळपास?
जवळपास 800 ते 900 मीटर, अंदाजे 1 किलोमीटर जवळजवळ मराठा बांधव पुष्प अश्वारूढ पुतळ्याजवळ पोहोचतील
संपल होईल असं वाटलं होतं रॅली लवकरच, पण वेळ भरपूर झालेला दिसतोय.
आहे.
महिलाही या ठिकाणी प्रचंड गर्दी पाहायला मिळते, तर काय सांगाल?
टोटल महिला वृद्ध टोटल या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चितच दादा आपल्या म्हणण्यानुसार या रॅलीमध्ये कमीत कमी 8 ते 10 मराठा बांधव सहभागी झालेले आहेत आणि इथून पुढे कमीत कमी 1 तास नक्की वेळ लागणार आहे अश्वारूढ पुतळ्यापर्यंत जाण्यासाठी. एवढी ही जनता बघून दादाही भावूक झालेले आहेत आणि हे अप्रतिम प्रेम दादावर हा नांदेड जिल्ह्यातील टोटल मराठा बांधवांचा आहे.
बरं, या रॅलीतून बाहेर जाताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
या रॅलीतून बाहेर जाताना सर्वात पहिले टोटल मराठा बांधवांचा मेन विषय स्वच्छतेचा असणार आहे. कारण जाताना जे आपल्या हातातील पाणी पिलेली बॉटल असेल, पाणी पाऊच असतील, जे काही इतर खेर कचरा असेल तो जाताना प्रत्येक मराठा बांधव हा आपल्या आपल्या हाती जे लागल ते उचलून कुड्यामध्ये टाकून स्वच्छतेचा अभियान राबवणार आहे. आणि ही रॅली कशी एकजुटीनं आणि शांततेत पार पडती हे एक प्रतीक Manoj दादा मार्फत यांच्या मार्फत संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याचं कृत्य नांदेडमधून होत झालेलं आहे.
तेरे सीने में नहीं मेरे सीने में सही आग लगनी चाहिए, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं. आणि कामयाब सुद्धा आम्हाला या ठिकाणी व्हायचंय, कारण आग तुझ्या सुद्धा हृदयात लागली पाहिजे आणि माझ्या सुद्धा हृदयात लागली पाहिजे. अकेला ही चलता गया कारवा बनता गया. आणि लोक जुळत गेली आहेत आणि नक्कीच लोक जुळलेले आहेत आणि या लोक जुळल्यानंतर प्रचंड मोठ्या ताकदीनं इथल्या सरकारवरती दबाव निर्माण करण्याचं काम संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील करतायत आणि गरजवंत मराठ्यांच्या या लढ्याला मोठ्या ताकदीनं Jarange पाटील पेलताना आणि विचाराच्या जोरावरती हा लढा तेवत ठेवताना दादा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे सर्व दृश्य सध्या पाहतो आहे नांदेड येथील आहेत. नांदेडकर संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण नांदेडकरांनी भव्य स्वागत संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांचं केलेलं आहे. हम बदलते हो तो निजाम बदल जाते हैं, हम बदलते हैं तो निजाम बदल जाते हैं, सारे मंजर सारे आजम बदल जाते हैं. कौन कहता है भगत सिंह पैदा नहीं होते, पैदा तो होते हैं लेकिन नाम बदल जाते हैं. वयाच्या 23व्या वर्षी फासावरती जाणारे शहीद राजगुरू सुखदेव सर्व या महामानवांच्या विचारांचा वारसा मनामध्ये घेऊन हा बलाढ्य समाज सोबत घेऊन, जनसमुदाय सोबत घेऊन Manoj Jarange पाटील या रॅलीमध्ये कूच करताना पाहायला मिळत आहेत. नांदेड जिल्ह्यातली ही रॅली आहे आणि रॅली प्रचंड मोठ्या ताकदीनं सध्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांच्या सोबत संवाद साधणार आहेत. आज महाराष्ट्राचं लक्ष आहे ते फक्त आणि फक्त नांदेड जिल्ह्याकडे. उगण हो माय नांदेड हो. हा नक्कीच ही एक म्हण आहे, ती म्हण तुमच्या आवाजात एकदा ऐकायची आहे.
दादा मी एक सांगतोय, नांदेडमध्ये जे SP office साहेबांमधून श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्फत जे नियोजन लावलं होतं रस्त्याचं, एक साईड रोड हा रहदारीसाठी सोडण्यात आलेला होता, पण तरी दादा ही गर्दी बघून पूर्ण रोड मार्ग या रस्त्याचं नियोजन सरकारला ऑटोमॅटिक आणि प्रशासनाला बदलण्याची वेळ आलेली आहे. दादा आपल्या या चॅनल मार्फत उदय भिसे पाटील या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. दादा आपल्या या चॅनल मार्फत संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांना संपूर्ण Live चित्र बघण्याचं जे माध्यम आम्हाला आपल्या मार्फत उपलब्ध झालेले आहे दादा, त्याबद्दल आम्ही तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या,
आता जाऊ दे.
बघा जिकडे दिसल तिकडे गर्दीच गर्दी, ही मराठ्यांची पहा गर्दी. सरकारला ही गर्दी बघून नक्कीच जाग येईल असं मला एक मराठा बांधव म्हणून वाटते.
लय परेशान आहे हो.
जाऊ द्या सर. झूम नाही करायचं, झूम काय केलं. हे सर्व दृश्य पाहतोय सध्या नांदेड जिल्ह्यातली आहेत. नांदेडकर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांचं स्वागत करण्यासाठी. प्रचंड मोठ्या ताकदीनं हा मराठा समाज एकवटलेला आहे आणि नांदेडकर या ठिकाणी सज्ज झाले आहेत दादांच्या स्वागतासाठी. SP office या ठिकाणी प्रचंड गर्दी दादांच्या स्वागतासाठी जमलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. हे नांदेडचं ठिकाण आहे आणि नांदेडकरही या ठिकाणी सज्ज झालेले आहेत दादांचं स्वागत करण्यासाठी. हे संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज, गरजवंत मराठे नांदेडमध्ये दादांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण हा लढा जो आहे तो गरजवंत मराठ्यांचा आहे आणि या गरजवंत मराठ्यांच्या सोबत आपण सर्वजण आहोत आणि नक्कीच सर्व मराठा बांधव या दादांच्या सोबत असलेला पाहायला मिळतो आहे. या लढ्यामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांचं भव्य स्वागत या ठिकाणी केलं जातं.
डीजे बंद करा, डीजे बंद करा, डीजे बंद करा. त्याच्यानंतर डीजे वाजणार नाही, लक्षात ठेवा. सर्व समाज बांधवांना विनंती आहे. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आतमध्ये
सर्व हे वजिराबाद मुस्लिम एरिया आहे आणि वजिराबादकडे जाणारा एरिया आहे. या ठिकाणी या चारही रस्त्यावरती प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले. चला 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 रे.
माझ्या समाज बांधवांना नम्र विनंती आहे, तुम्ही शिवरायांच्या संस्कारांचे बांधव आहे, मासाहेबांचे विचार तुमच्या डोक्यामध्ये आहे. आता या रॅलीला कोणी गालबोट लावणार नाही याची दक्षता घ्यायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत जेवढी जागा दिसली ते पूर्ण भरली पाहिजे आणि समोर आपल्या माता भगिनी असल्या पाहिजे. मासाहेब जिजाऊ होती म्हणून स्वराज्य घडले, ते आपल्या सर्व मासाहेब जिजाऊ आहेत. त्यांचं आचरण, त्यांचं विचरण, त्यांच्या विचाराने आपण प्रेरित आहोत. म्हणून सर्वांना विनंती आहे, मासाहेबांनी संस्कारित केलेल्या या शिवबांच्या मावळ्यांना, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना आपल्या जडणघडणीविषयी आपल्या विचाराशी सांगायची गरज नाही. म्हणून महिलांचा सन्मान करा.
या ठिकाणी मला असं वाटतंय जेवढे समाज बांधव थांबले त्याच्यापेक्षा जास्त स्वयंसेवक थांबले. स्वयंसेवकांना एक विनंती आहे, पहिले स्वतः अंगातमध्ये स्वयंशिस्त आणा, त्याच्यानंतर समाजाला स्वयंशिस्त आपण सांगू इच्छितो. म्हणून मी सर्व समाज बांधवांना आणि मराठा सेवकांना काळजाच्या तुकड्यापासून विनंती करतोय, कृपया कृपया जेवढ्या महिला बसल्या त्या पहिल्यांदा महिलांना जागा द्या, त्याच्या पाठीमागे आपण जा. या ठिकाणी Patil आपल्याला संबोधित करणार आहे. ज्या ज्या एक एक किलोमीटरवर आज रांगा या ठिकाणी लागल्यात ना, त्या मराठ्यांचा सुनामी महाराष्ट्र पावसाचं वातावरण पाहता आणि लाईटची या ठिकाणी व्यवस्था नाही झाल्यामुळं आपल्याला तात्काळ ही रॅलीचा समारोह आता अंधार पडण्याच्या आत या ठिकाणी संपन्न करायचा. बांधवांनो, खेड्यापाड्यातून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांनो, पुन्हा पुन्हा एकदा विनंती करतो, 5 कोटी मराठ्यांच्या लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मराठा योद्धा Manoj Jarange patil मोठ्या पोट तिडकीने लढतायत. ते जर मराठा योद्धा Manoj Jarange patil आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मराठा योद्धा Manoj Jarange पाटलांना पाठबळ देण्यासाठी, मराठा योद्धा Manoj Jarange पाटलाच्या खांद्याला खांदा लावून लढा देण्यासाठी आपल्या सर्वांचे एक कर्तव्य आहे. जी रॅली आपण आज नांदेड जिल्ह्यामध्ये ऑर्गनाईज केली, त्या रॅलीला यशस्वी समारोप करणं. जर त्या रॅलीचा यशस्वी समारोप करायचा असेल तर तुमच्या आमच्या अंगामध्ये शिस्त असली पाहिजे. जर तुमच्या आमच्या अंगामध्ये शिस्त नसेल तर आपण शिवरायांचे मावळे आपण कसं म्हणून याचा विचार तुम्हाला आम्हाला करावा लागणार आहे. बांधवांनो, आता समोर येताना सगळ्यात पहिल्यांदा मीडियाची गाडी आहे. ज्या ठिकाणी ओपन स्पेस दिसत आहे त्या ठिकाणी मीडियाची गाडी लागल. मीडियाच्या गाडीचं तोंड बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे राहील आणि मीडियाच्या गाडीमध्ये जे कॅमेरे आहेत ते कॅमेरे इकडे तोंड करून असतील. जेव्हा Patil आपल्याला संबोधित करतील, वर उभा टाकल्यानंतर Patil चारही बाजूला बघल्या जातील. तिकडे कलेक्टर ऑफिसच्या रोडला जे माझे समाज बांधव आहेत त्या समाज बांधवांनी काळजी करायची, चिंता करायची गरज नाहीये, कारण Patil तिकडे सुद्धा पाहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यापासून वजिराबाद चौरस्ताकडे जाणाऱ्या मार्गावर जर 1 किलोमीटर जरी बांधव असतील त्यांनी सुद्धा चिंता करायची गरज नाहीये, Patil आपल्याकडे सुद्धा पाहतील. कोर्टाच्या पाठीमागल्या रोडला ज्या पद्धतीने 1 किलोमीटरची आपण साऊंड सिस्टीम बसवली, जिथं असतील तिथं समाज बांधवाला त्या ठिकाणी आवाज जाईल, त्याच्यामुळे चिंता करायचं काम नाही. बांधवांनो, मीडियाची गाडी आली आहे, त्यांना जागा द्या, मीडियाची गाडी त्या ठिकाणी लागल. माझं पोलीस प्रशासन बांधवाला आणि माझ्या मराठा सेवकांना विनंती आहे, जेवढे बाउन्सर असतील त्यांना सुद्धा विनंती आहे, त्या ठिकाणी मीडियाची गाडी गेली पाहिजे आणि पाटलाची गाडी या ठिकाणी लागली पाहिजे. Patil या ठिकाणाहून गाडीतून उतरतील, आपली पूर्ण दोन्ही साईडनं चैन पाहिजे. दोन्ही साईडनं चैन झाल्याच्या नंतर Patil आतमध्ये जातील, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करतील आणि नंतर Patil समाजासोबत संवाद साधतील. हे सगळं आपल्याला येत्या अर्धा ते पाऊण तासामध्ये सगळं पार पाडायचंय. म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे, तात्काळ आपण आपली जबाबदारी ओळखा. यदा कदाचित एक दिवस आपल्याला बसायला अडचण येईल, एक दिवस आपल्याला बसायला अडचण होईल, थोडीशी तकलीफ होईल. तो मराठा योद्धा मागच्या 10 महिन्यापासून पोट तिडकीने लढतोय. विचार करा बांधवांनो, मीडियाची गाडी जवळ आणली आहे, मीडियाच्या गाडीला जागा देण्यासाठी तिथं जागा करा.
पाठीमागून गाडी जाऊ द्या, गाडीला रस्ता द्या, विनंती आहे तुम्हाला.
मीडियाच्या गाडीचं तोंड
ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागून माहिती गाडी जाऊ द्या, गाडीला रस्ता द्या, सर्वांना विनंती आहे.
पुतळ्याच्या पाठीमागून जाऊ द्या गाडी, पुतळ्याकडे जाऊ द्या. मीडियाच्या गाडीला जागा देण्यासाठी या ठिकाणी मीडियाची गाडी या ठिकाणी आहे. यस यस यस
जाऊ दे फास्ट.
आपका नेट चालू है, आपका नेट चालू है, Live चालू है.
नाही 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 नाही,
यहाँ से TV9 वाले से सबको एक बार पूरा आपका जो नेट है वो दे दो. यहाँ से Live होना चाहिए. नांदेड़ का मराठों का सैलाब मुख्यमंत्री कार्यालय में दिखना चाहिए. बस पुतळ्याच्या पाठीमागून बांधवांना विनंती आहे, मीडियाच्या बाजूला जायचं. छत्रपती Shivaji maharaj की मराठा मराठा मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठा योद्धा Manoj Jarange patil तुम आगे बढ़ो, मराठा योद्धा Manoj Jarange patil तुम आगे बढ़ो. अरे लड़ेंगे जीतेंगे, जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे. मराठा मराठा छत्रपती Shivaji maharaj प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज राजा धीराज श्री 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 श्रीमंत योगी कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Shivaji maharaj. अरे मराठा मराठा छत्रपती Sambhaji maharaj, छत्रपती Sambhaji maharaj.
बघायलेत बघायलेत.
अरे तुमचं आमचं नातं काय, अरे तुमचं आमचं नातं काय? या ठिकाणी पाटलाची गाडी लागेल, या ठिकाणी पाटलाची गाडी लागेल. Patil या गाडीतून उतरतील. Patil जेव्हा आतमध्ये जातील तेव्हा दोन्ही साईडची साखळी म्हणजेच आपल्या सुरक्षा कवच. मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, त्यांनी एकदा चेक करावं. Patil डायसवर गेल्याच्या नंतर त्यांचं योग्य लोकेशन येत आहे का, Live चालू आहे का? मीडियाच्या बांधवांना विनंती आहे. ओके ओके, मीडियाच्या बांधवांकडून पॉझिटिव्ह रिप्लाय आलाय. मीडियाची गाडी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी राहणार. मीडियाच्या गाडीला हलवण्याचा कोणी आता प्रयत्न करू नका बांधवांनो. पलीकडच्या बांधवांना जर दिसत नसेल आपण थोडं जागा ऍडजस्ट इकडे तिकडे बसा, परंतु मीडिया इथे राहणं जरुरी आहे, कारण आपला योद्धा या ठिकाणावर महाराष्ट्राला आल्यानंतर आहे आणि सरकार
जाऊ द्या, जाऊ द्या, फास्ट जाऊ द्या, जाऊ द्या भैया.
अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. मराठा योद्धा Manoj Jarange पाटील आगे बढ़ो.
हलू नका, हलू नका, हलू नका.
जागा द्या.
हलू नका, हलू नका, हलू नका. काहीच करू नका.
जास्त गोंधळ करू लागले. शांत राहा, शांत राहा, शांत राहा. ट्रकांना आतमध्ये जाऊ द्या, ट्रकांना आतमध्ये जाऊ द्या.
स्वयंसेवकांना विनंती आहे की गाडीच्या बाजूचे लोक जे समाज बांधव आहेत त्यांना बाजूला काढायचं आहे.
एकदा ट्रकांना सुखरूप आतमध्ये जाऊ द्या. कोणी त्यांच्या धक्का लावू नका.
जे तात्याच्या गाड्या आहेत त्या तात्याच्या गाडीच्या बाजूच्या समाज बांधवांना बाजूला काढायचं आहे.
ट्रकांना Patil आतमध्ये गेल्यानंतर
आणि पुतळ्याच्या कटबटीवर
Patil आतमध्ये गेल्यानंतर.